या ठिकाणी मोखाड्यामध्ये आपण आज आहोत. त्या जव्हार आणि मोखाड्यामधले जवळपास 14 मुलं आणि 12 पुरुष आणि स्त्रिया अशा मजुरांना साताऱ्याला कोरेगावला नेण्यात आलं होतं ऊसतोडीवर. आज या दोन्ही ठिकाणच्या मजुरांची आम्ही भेट घेतली. खास करून श्रमजीवी संघटनेच्या ज्या कार्यकर्त्यांनी सीता घाटाळ, त्यानंतर अजित गायकवाड, संतोष झिंडा, ईश्वर भामरे, अंकुश वड हे जे कार्यकर्ते जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी धोका स्वीकारून या मजुरांना मुक्त करायला गेले, त्यांचं धन्यवाद दिलेले आहेत. शासनाच्या वतीने आम्ही आभार मानलेले आहेत. आणि अशा पद्धतीची वेठबिगारी ही मोठ्या प्रमाणामध्ये गुलामीची पद्धत आपल्याकडे सुरू आहे. विशेषतः जव्हार मोखाडा हे मी नेहमी सांगतो आणि ते वास्तव आहे की कातकऱ्यांच्या वस्त्या ह्या गुलामांच्या स्वस्त मजुरांच्या वसाहती झालेल्या आहेत. त्यामुळे सर्वात स्वस्त श्रमिक कुठे अकुशल श्रमिक जर मिळत असतील तर ते जव्हार मोखाडा वाडा विक्रमगड या भागात कातकरी समाजामध्ये आहे. आणि 3 लाखाचा कातकरी समाज या 4-5 जिल्ह्यामध्ये आहे. त्याचं जीवन अत्यंत हलाखीचं आहे. आता शासनानं PM जनमन योजना ही आखलेली आहे. त्यामध्ये जे काही कमतरता आहेत केंद्र शासनाच्या योजनेमध्ये, त्या कमतरतेस भरून काढण्याकरता महाराष्ट्र शासनाला काही शिफारशी मी केलेल्या आहेत. आता या प्रकरणामध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, त्यांचे सचिव श्रीकांत परदेशी यांनी साताऱ्याचे जिल्हाधिकारी जनार्दन डुडी, जितेंद्र डुडी आणि समीर शेख पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क करून या कार्यकर्त्यांना सहाय्य करायला सांगितलं होतं. त्यामुळे हे अर्थात यशस्वी झालेलं आहे. अशीच पद्धत शासनाची अजून जिथे काही नाही, उदाहरणार्थ घरकुलाची व्यवस्था आहे परंतु जागेची व्यवस्था नाही. त्या घरकुलाखाली जागा जी लागेल ती जागा कुठून आणणार, तर त्याची व्यवस्था ही महाराष्ट्र शासनाने करावी असा प्रयत्न आहे. आणि त्या आठवडाभरामध्ये त्या संदर्भामध्ये काही निश्चित ठोस निर्णय होऊ शकेल. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्या संदर्भामध्ये एक धोरणात्मक बैठक पुढच्या आठवड्यामध्ये घेत आहेत. तेव्हा या ठिकाणी जव्हार मोखाड्यामध्ये मी तुमच्या वतीने एवढंच सांगेन की ज्या ज्या ठिकाणी असे शोषण चाललेलं आहे आणि मजुरांना घेऊन गेलेले आहेत, मग ते वीटभट्टीवर असेल, कोळसाभट्टीवर असेल किंवा ऊसतोडीमध्ये असेल, त्यांनी सरकारशी संपर्क साधावा, तिथल्या तहसीलदारांशी संपर्क साधावा, पोलिसांशी संपर्क साधावा, श्रमजीवी संघटना आहे श्रमजीवी संघटनेशी संपर्क साधावा, माझ्याशी संपर्क साधावा. माझा नंबर मी आपल्या मार्फत देऊ इच्छितो, 9823147003, 9823147003. आपण जरूर जर अशा कुठल्या घटना आढळल्या तर माझ्याशी संपर्क करा. आणि ही गुलामी नष्ट करण्याकरता अमृत महोत्सवाच्या 2 वर्षानंतर, 77 वर्षानंतर स्वातंत्र्याच्या ही गुलामी असावी हे दुर्दैव आहे. ते नष्ट करण्याचा प्रयत्न शासन करत आहे, संघटना करते, आपण सर्वांनी करूया.